ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बाबासाहेबांचे जाज्वल्य विचारच देशाला तारू शकतील, दिलीप शिरढोणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे ज्ञानाचा अमृतकुंभ होय. भविष्याचा वेध घेऊन मोठ्या मेहनतीने देशहिताचा विचार करून सर्वसामान्यांचे अधिकार अबाधित ठेवणाऱ्या संविधानाची निर्मिती केली आहे. समाजातील सर्व घटकांचा सारासार विचार करून लोकशाही राज्यव्यवस्थेचा अंगीकार करण्यात आला आहे. केवळ जयंती व महानिर्वाण दिन या दिवशीच महामानवांच्या विचारांची उजळणी न करता त्यांचे विचार अंमलात आणणं ही काळाची गरज बनली आहे. आजच्या परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जाज्वल्य विचारच देशाला तारू शकतील, असे प्रतिपादन मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे यांनी केलं. विद्यामंदिर बांबरवाडी दत्तवाड येथे आयोजित महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित बालसभेत मार्गदर्शन करत होते. डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनीही आपले विचार व्यक्त केले. आभार अध्यापक निलेश राजाराम माने यांनी मानले. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.